नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. डोळ्यांची नियमित काळजी घेणं हे चांगल्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. डोळ्यांची काळजी घेण्यासाठी काही हायफाय गोष्टी किंवा रोज काहीतरी ड्रॉपच टाकले पाहिजे असं काहीही नाही आहे. अगदी घरच्या घरी पाण्याचा वापर करून रोज डोळे चांगले कसे ठेवायचे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. हे अशा प्रकारची एक I cup याला आपण म्हणतो, एक स्क्वीझर याला असतं. I cup म्हणून जर तुम्ही ॲमेझॉनवर किंवा फ्लिपकार्ट कुठल्याही वेबसाईटवर टाकलं याच्या ई शॉपिंगच्या, तर तुम्हाला हजारो ऑप्शन्स मिळतील. असा एक I cup हा प्रत्येक सदस्यासाठी तुमच्या घरात असला पाहिजे. मी जो I cup नियमित वापरतो त्याला एक असं स्क्वीझर आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे स्क्वीझर बाजूला असलेले I cup सगळ्यात बेस्ट असतात. तर या आय कपमध्ये पाणी भरून टाकायचं काठापर्यंत. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्याच्या आधी याच्यामध्ये डोळा बुडवायचा. आणि मी आत्ता तुम्ही बघा, डोळा बुडवल्यावर काही वेळा हे स्क्वीझर दाबायचं म्हणजे डोळा पूर्ण फ्लश होतो. तर मी तुम्हाला करून दाखवतो. आत टाकल्यावरती डोळा उघडायचा पूर्ण. डोळा मी याच्यामध्ये पूर्ण बुडवलेला आहे. आणि दोन्ही डोळ्यांना ह्याच्यामध्ये टाकून हे डोळे फ्लश करायचे, नंतर डोळे पुसून घ्यायचे. अशा प्रकारे जर तुम्ही रोज केलं तर तुमचे डोळे सकाळी उठल्यावर एकदा करा, रात्री झोपताना एकदा करा, तर तुम्हाला डोळ्यात दिवसभरची घाण जाते. थोडंसं आपण सूर्यामुळे आजकाल हीट याचं प्रमाण खूप जास्त आहे, तो जो त्रास होतो, सूर्यप्रकाशामुळे डोळ्यांना होणारा त्रास, हे सगळं काही या आयकपच्या 2 वेळा जर तुम्ही 2 मिनटं जरी तुमच्या डोळ्याला दिले तरी तुमचं डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहील. धन्यवाद.